नगर मनमाड रोडवर आजचा सर्वात चर्चेचा विषय ड्रायफ्रूट हाऊस. अहिल्यानगरमध्ये आज ग्राहकांच्या अहिल्यानगरमध्ये आज ग्राहकांच्या गर्दीत नव्या ड्रायफ्रूट हाऊस शाखेचे भव्य उद्घाटन पार पडले आणि पहिल्याच दिवशी जबरदस्त प्रतिसाद मिळाला. महाराष्ट्रात तब्बल दोनशे शाखा असलेले हे नामांकित ड्रायफ्रूट हाऊस ग्राहकांच्या सततच्या आग्रहाखातर आणि आता अहिल्यानगरमध्ये दाखल झाले आहे. नगर मनमाड रोडवरील डवले हॉस्पिटलजवळ वेगवेगळ्या प्रीमियम ड्रायफ्रूट्सची खास व्हरायटी उपलब्ध असून क्वालिटी आणि रेट या दोन्हींमध्ये ग्राहक खुश दिसत आहेत. शहरातील नागरिकांना आता दूर जाण्याची गरज नाही, कारण प्रीमियम क्वालिटीचं खरं ठिकाण आता इथंच उघडलं आहे. पुढे या शाखेत आणखी खास ऑफर्स येणार असल्याची माहितीही समोर येते आहे.
नमस्कार, अ, मी सनी करांदे. ड्रायफ्रूट हाऊस हे सावेडीमध्ये आता एक नवीन ब्रांच ओपन झाली आहे आणि यांच्या ब्रांच दोनशे ब्रांच आहेत. आणि तुम्हाला सांगतो, फक्त काजू बदामच नाही इथं, म्हणजे काजू बदाम खूप बेस्ट बेसिक झालं. यांच्याकडे एवढ्या जबरदस्त व्हरायटी आहे, मी तर म्हणतो ह्या कधी पाहिलंच नाही. नगर नगरकरांनी नक्की यावं, व्हिजिट करावं आणि लहान मुलांपासून तर मोठ्या वयोवृद्धापर्यंत इथं त्यांनी इतके सारेशा व्हरायटी बनवल्यात की त्यामध्ये आजपर्यंत कधी पाहिलं नाही. तर नगरकरांसाठी नक्की हा एक चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. नगरकर सगळ्यांनी यावा, व्हिजिट करावा आणि याचा मनसोक्त आनंद घ्यावा.
विद्याधर कुलकर्णी आणि विनया कुलकर्णी. आम्ही म्हणजे खास मसाल्याचे आणि सगळे पदार्थ एकदम दुबईत जेव्हा आम्ही गेलो होतो, आत्ता मुलगा तिथं होता, तर सेम तशीच क्वालिटी आहे बघा, चांगली म्हणजे. आणि नगरमध्ये एवढ्या लांबपेक्षा इथल्या इथं चांगलं आहे, अगदी चीप म्हणजे म्हणजे व्यवस्थित आहे, क्वालिटी चांगली आहे.
हॅलो, आमचा मुलगा तर दुबईत होता. हे असंच सगळं मसाल्याचं याचं आम्ही पाहिलंय म्हणून घेतलं. आणि मुलगी पुण्यात आहे, ती पण म्हणली इथं दुकान झालं चांगलं आहे म्हणे, घ्या. तिनेच सांगितलं. काय काय मसाल्याचे प्रकार, खजूर, बाकीचे पाहिले आम्ही. छान आहे.
डोळे झाकून घ्या म्हणले.
क्वालि खूप चांगली आहे क्वालिटी आणि भरपूर प्रकार आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.